नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Inspires India या मंचावर. आज जरा बोलूया एका व्यक्तीबद्दल जो स्वतःला राष्ट्रपती म्हणतो पण वागतोय जणू काही ब्रेकिंग न्यूजचा रिपोर्टर. होय, मी बोलतोय डोनाल्ड ट्रम्पबद्दल. काय गंमत आहे बघा, जेव्हा भारत पाकिस्तानमध्ये सीज फायर झालं होतं तेव्हा ट्रम्प साहेब म्हणाले होते, मीच सीज फायर घडवलं. आणि आता हेच महाशय सांगतायत की मी पुतिनशी बोललो आणि तो म्हणतोय बदला घेणार. वा रे वा ट्रम्प, तुम्ही तर थेट ब्रेकिंग न्यूज दावा बाबा झालात. अमेरिकेचे माजी राष्ट्रपती असूनही, अमेरिकेचे सध्याचे राष्ट्रपती असूनही सॉरी, ट्रम्प यांचा सोशल मीडियावरचा TRUTH नावाचा प्लॅटफॉर्म म्हणजे अक्षरशः स्वतःचं न्यूज चॅनल झालंय. म्हणजे काय, पुतिनशी फोनवर बोलतात आणि लगेच संपूर्ण जगाला सांगतात, सावधान, रशिया आता बदला घेणार आहे. अरे हे काय पत्रकारितेचे नवीन युग आले काय? भारतासारखा मोठा लोकशाही देश जेव्हा एखादा मोठा निर्णय घेतो तेव्हा आधी जगाला शांतपणे माहिती देत राजनैतिक पद्धतीमुळे. पण ट्रम्प हे तर थेट यूट्यूबचा युनिकॉर्न बनत आहेत. आणखी गंमत बघा, ट्रम्प यांनी पुतीनना कॉल केला आणि पुतीन म्हणाले, थांबा मी मीटिंगमध्ये आहे. म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती होल्डवर थांबवायला रशियाचे पुतीन राष्ट्रपती भाग पडतात. काय परिस्थिती याची कल्पना करा. आणि नंतर काय, ट्रम्प स्वतः सांगतात, 1 तास 15 मिनिटे फोनवर चर्चा झाली आणि त्यात पुतीन म्हणाले, जो आमच्यावर झालंय त्याचा बदला घ्यावाच लागेल. हा संवाद ऐकताना वाटतंय की काहीतरी मिर्झापूर पाहतोय काय असं वाटतंय. बदला तर घ्यावा लागेल, नाहीतर शांतता येणार नाही, अशा लयीत ट्रम्पचा नवा पॉपकॉर्न मूवी समोर येतो. आता प्रश्न असा आहे, ट्रम्प खरंच जगासाठी शांतिदूत आहेत का फक्त सोशल मीडियावर ब्रेकिंग करणारे ढोलबाजा आहेत? कारण एकीकडे हे स्वतःला जगाचा मसीहा म्हणतात आणि दुसरीकडे रशियासारखा नेता तेवढीच प्रसिद्धी खेचून नेतो. म्हणजे ट्रम्प जिथे भगवान म्हणतात तिथे पुतीन प्रभू होतात. आणि ट्रम्प कितीही वर गेले तरी पुतीन म्हणतो, तू नाही मी. तर मित्रांनो, ट्रम्पचा फोन कॉल, पुतीनचा बदला घेऊ असं म्हणणं, या सगळ्या गोंधळात जागतिक शांततेचं काय प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प वाकई शांती घडवू शकतात की सगळं एका ब्रेकिंग न्यूजचा स्क्रिप्ट आहे? कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हाच विश्लेषण पाहायचं असेल तर पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय हिंद, वंदे मातरम.